अंधारीसह परिसरामध्ये लोकसभेसाठी शांततेत मतदान प्रक्रिया पार पडली आहे. अनेक मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावलाय. तर अंधारीमध्ये लोकसभेसाठी एकूण एकोणसत्तर टक्के मतदान झाल्याची माहिती समोर आली आहे. अंधारीसह परिसरामध्ये आज सकाळपासूनच मतदारांनी मतदानासाठी मतदान केंद्रांवर रांगा लावल्या होत्या. त्या सायंकाळी सहा वाजेपर्यंत कायम होत्या. मतदार स्वतः स्वयंस्फूर्तीने मतदान केंद्रापर्यंत चालून गेले आणि आपल्या मतदानाचा हक्क बजावलाय. अंधारी गावातील सहा हजार सहाशे नव्याण्णव मतदारांपैकी तब्बल चार हजार सहाशे पस्तीस मतदारांनी मतदानाचा हक्क बजावलाय. अंधारीच्या इतिहासात प्रथमच लोकसभेसाठी तब्बल एकोणसत्तर टक्के मतदान झाले आहे. वयोवृद्ध मतदारांसाठी निवडणूक आयोगाच्या वतीनं व्हीलचेअरची सुविधा करण्यात आली होती. तसेच जर एखाद्या महिला मतदाराजवळ लहान बाळ असेल तर त्या बाळाला सांभाळण्यासाठी मतदान केंद्रांवर पाळणा आणि खेळणे देखील उपलब्ध करून देण्यात आले होते. त्यासाठी अंगणवाडी सेविकांची नेमणूक देखील करण्यात आली होती. मतदान केंद्रावर झोनल अधिकारी कृष्णा पांडव यांच्या मार्गदर्शनाखाली साठ कर्मचाऱ्यांनी कर्तव्य बजावले. तर सिल्लोड पोलीस ठाणे यांच्या वतीनं बीट जमादार कडुबा भाग्यवंत यांच्या मार्गदर्शनाखाली चोख पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. Akbar Khan, M C N news, Andhari.